ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन एकोणतीस ऑक्टोबर भगवंताचे होण्यास आपण निर्दोष असणे जरूर आहे भगवंताचे समाधान आम्हाला न मिळण्याचे कारण आम्ही ज्याचे आहोत असे वाटते ते आम्हाला सोडता येत नाही प्रपंच आम्हाला हवा असं वाटतो जगाच्या तोंडाकडे पाहून समाधान मिळेल असे आपल्याला वाटते ही प्रपंचाची आणि जगाची आस सोडून भगवंताचे दास झाल्याशिवाय आम्हाला समाधानणे कठीण आहे हे दासत्व येण्यासाठी भगवंताच्या प्राप्तीची उत्कंठा आम्हाला लागणे जरूर आहे ही उत्कंठा यावी तरी कशी भगवंताचे होण्यासाठी आम्ही अगदी निर्दोष असणे अवश्य आहे हे निर्दोष पण येण्यासाठी आपण खरोखरच जसे नाही तसे जगाला दिसू नये मनाने नेहमी शुद्ध असावे आपण खरोखर चांगले नाही असे आपल्याला कळत असून सुद्धा लोक आपल्याला चांगले म्हणतात याची आम्हाला खंत वाटणे जरूर आहे जगात आपले वागणे असे असावे की आपल्याविषयी दुसऱ्या कुणाला शंकाही येता कामा नये ढोंग मुळीच करू नका आचार विचाराने इतके पवित्र झाल्यानंतर मग आम्हाला भगवंताचे का बरे होता येणार नाही ना भगवंताचे झाल्यावर आम्हाला काळजीचे काही कारण आहे का आपण सर्वजण आम्ही भगवंताचे आहोत असे म्हणतो आणि काळजी करतो हे किती विपरीत आहे हे प्रपंचाची काळजी नाहीशी होण्यासाठी प्रपंचातले सर्व वैभव धन दौलत ही आपली कर्तबगारी नसून ती रामाच्या इच्छेने आली आहे असे आम्ही म्हटले पाहिजे माझा प्रपंच तुझे इच्छेने चालला आहे तू ठेवशील त्यात मी समाधान राहील अशी आमची वृत्ती बनायला पाहिजे यासाठी मोठे वैराग्य पाहिजे असे नाही खरोखर ते वैराग्य त्याग वगैरेच्या भानगडीत तुम्ही पडू नका भगवंत ठेवील त्या परिस्थितीत समाधानात राहणे यासारखे दुसरे वैराग्य कोणतेही नाही ज्याच्यामध्ये भगवंताचा विसर पडेल त्याच्यावर वैराग्य करा ज्याच्यामध्ये भगवंताची आठवण राहील तो विवेक समजून आचरणात आणा प्रपंच उत्तम करा पण त्याच्या अधीन येऊ नका अधीन होणे हे पाप आहे प्रपंच करणे हे पाप नाही शक्य तितके धर्माचे पालन करा नीती प्राणाबरोबर सांभाळा आणि प्राण गेला तरी नामाची दुगदुगी राहू द्या इतके नाम तुम्ही सांभाळा या तीन गोष्टी तुम्ही सांभाळा गोंदवल्यास तुम्ही इतकी मंडळी येता मला संकोच असा वाटतो की इतका पैसा खर्च करून इतक्या अडचणी सोसून इतके कष्ट करून तुम्ही येता तर बरोबर काय घेऊन जाता काहीतरी बरोबर घेऊन जाऊन आचरणात आणा नामस्मरणात तुम्ही सगळ्यांनी राहा नामाकरिता नाम घ्या नाम घेऊन काही मागू नका राम कल्याण केल्याखेरीज राहणार नाही आजचे बोधवचन आपल्याला कुणी चांगले म्हटले तर आपल्या जीवाला धक्का लागून लगेच नामाची आठवण व्हावी जीवनस्मरण जय जय राम